हुर्र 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 हट हुर्र हट. तुमच्या बापानं पंक्ती बसवलं का ब्या? दिवसभर काव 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 करून जरा डोसकं खराब करून टाकलेली आहे काहीनं.
अरे मुक्या प्राण्यांना कशाला त्रास देता? त्यांचाही जीव आहे, त्यांनाही भूक लागते, त्यांचा काहीच अपराध नाही. जीव गेला की तो दहा दिवस भटकत राहतो. अकराव्या दिवशी पिंडाला कावळा शिवतो, तेव्हा मुक्ती मिळते.
महाराज, पिंडदान नाही तरी आज कस काय कावळे?
अरे माझ्या भास्करांनी थेट वैकुंठाचा मार्ग धरल्याने पिंडदान करता आलं नाही, त्यामुळे कावळे चिडले. त्यात त्यांचा काय दोष? त्यांना प्रसादच मिळाला नाही.
महाराज, हे काय बोल राहिले तुम्ही? कावळे कधी चिडतात काय? आणि त्याला का आपली भाषा कळते?
आणि कळीच जरी असीन तर त्यांना सांगा बरे जायले.
झालं का रे बाळांनो खाऊन? जा जा, घरट्यात परत जायला वेळ होईल. एका तपानी परत या. जा. गणगण गणात भोते, गणगण गणात भोते, गणगण गणात भोते.
महाराज, तुम्ही सर्वांचे पालनहार आहात महाराज. माणसाचं सोडा महाराज. तुमच्या मधुर वाणीनं गुरं ढोरं अन पाखरायले सारायले वेड लावले महाराज, सारायले वेड लावले महाराज. गजानन महाराज की जय.